नमस्कार माझं नाव योगेश जनार्दन चिले मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पनवेल महानगर अध्यक्ष आहे मित्रांनो आजचा हा व्हिडिओ मी खास करून पनवेल महानगर क्षेत्र आणि आजूबाजूचा जो ग्रामीण भाग आहे आपला तिथल्या रिक्षा चालकांसाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे तुम्ही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दोन संदर्भ देणार आहे त्यातला पहिला संदर्भ आहे तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ पोचला असेल इवाना कर्नाटकातल्या रिक्षा चालकांनी परप्रांतातून आलेल्या रिक्षाचालकांना स्पष्टपणे सांगितलं की या इथे तुम्ही धंदा करायला यायचं नाही कारण तुमच्यामुळे आमचा धंदा कमी झालेला आहे आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे छोड़ तो के के सब लोग ट्रेन पकड़ के चला जाओ गांव पे हमारा कर्नाटक पूरा ड्राइवर का पेट के ऊपर मार रहे तुम लोग आपका गांव में हम आटो चलेगा तो छोड़ता है इतना लोग आपका गांव में हम चला चलेगा तो छोड़ता है क्या हमारा पेट के ऊपर मार के क्यों जा रहा आपका गांव में काम नहीं है क्या आपको काम रहता आना तो क्यों मार करना भाई दूसरा काम करो अभी आटो का मारा हम इधर का इधर फायदा हुआ हमारा किधर जाना बताओ तुम्हारा गाँव में आएगा तो छोड़ता है इतना लोग बताओ कितना लोग है देखो इतना लोगो हमारा गाँव में तुम्हारा गाँव में हम आएगा तो छोड़ता है क्या कमाने के लिए तो इधर नहीं भाई इसलिए फायदा कितना होना माँ बाप उतने बनना उधर काम कितना है उतना करना हर आदमी ऐसा है हमारा माँ बाप ए, एक आ, बच्चे, एक है एक बच्चा एक बनाता इधर चार पांच बना के मुर्गी अंडा डालता है ना ऐसा डाल के भेजना नहीं ऐसा जिसका गाँव इंडिया ठीक है लेकिन कमाने की एक आदत है दूसरा हम भी कमाना है ना अभी हम आपका तक बात समय आके मैं कमा सकते है क्या होता है क्या मैं हिंदी देखो क्यों सीखा तुम लोग इतना लोग है इधर इसलिए हिंदी सीखा है हिंदी जरूरत नहीं है हमको कन्नडा वाला है हम समझ है? में आया आपका गांव में सीखना है क्योंकि उधर एक काम कर करो दूसरा काम करो हम इतना पैसा डाल के हम लोग लिया अभी एक भाड़ा नहीं आ रहा तुम लोग मेरा पेट ऊपर मार के आप कर कितना सही बताओ हम हम लोग रहेगा तो आप छोड़ता है क्या आपका गांव में इतना लोग सारा लोग है ना आप लोग आप लोग छोड़ते हैं आपका गांव में ये बात बताई अरे यार कितना लोग है कनाडा लोग आपका ओडिशा बिहार में आटा चलाने वाले कितना लोग है मेरे को वीडियो बना के देखा उधर कनाडा बात कर रहा हो उधर है ना आपका गांव में ओडिशा होगा कलकत्ता होगा बॉम्बे होगा दिल्ली होगा मई हर जगह जाके आया है लेकिन उधर उतना आटा वाला है मई आपको जितना कमात मई आपको देता मेरा खानदान को नहीं देता है दूसरा जो संदर्भ मैं तुम्हारा दी तो ऐसा है कि कहीं दिवस पूर्वी तुम्हारा सर्वाना माहिए मीरा रोड मधे हिंदी आणि मराठी असा वाद झाला जो राजस्थानी स्वीटवाला होता त्याने क्या करणार आहे मराठी मीरा भाईंदर की भाषा तो हिंदी आहे ना जरूरत काय मराठीची असं अरे पणे म्हटल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या कानफडात पेटवले आणि त्यानंतर झालेला वाद तुम्ही सगळ्यांनी पाहिला आहे हा जो दुसरा व्हिडिओ आहे याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याकडे मराठीत एक म्हण आहे भटाला दिली ओसरी भट बट, बट हातपाय पसरली हे मला जातीवास म्हणून बोलायचं नाहीये पण या म्हणीचा अर्थ असा आहे की एखाद्याला तुम्ही फक्त बसण्यासाठी ओसरी देता आणि तो पूर्ण हातपाय पसरतो आणि मग तुमच्याशीच आरेरावी करतो तुमच्या भाषेला तो फाट्यावर मारायला लागतो तिचा सन्मान करत नाही त्याची भाषा तुमच्यावरती तो जबरदस्ती लागतो हळूहळू तुम्ही त्याच्या भाषेत बोलायला लागता आणि स्वतःची भाषा विसरताय हे सगळं का होतं हे सगळं होतं की तुम्ही माणुसकीच्या नात्याने एखाद्याला तुमच्या ग्रुपमध्ये घेता आणि मग ती ती व्यक्ती ग्रुपमध्ये जुनी झाली की त्याच्या भाऊबंधांना नातेवाईकांना आणतो आणि हळूहळू त्याचा बेस वाढवतो त्याची संख्या वाढवतो तुमच्या एक गोष्ट लक्षात आली पाहिजे हे जे मी तुम्हाला सांगतोय पनवेलमध्ये पनवेलच्या आसपासच्या परिसरामध्ये अनेक रिक्षा नाके आहेत पूर्वी तिथे फक्त मराठी रिक्षावाले आपले स्थानिक रिक्षावाले दिसायचे आज मात्र दुर्दैवानं सांगतो खांदा कॉलनीचा सा रिक्षा नाका असेल कामोठा हायवेचा रिक्षा नाका असेल एसटी डेपोच्या इथला रिक्षा नाका असेल अनेक रिक्षा नाक्यांवरती चाळीस ते पन्नास टक्के परप्रांतीय रिक्षावाले धंदा करायला लागलेले आहेत पुन, कोण कोणी घेतलं त्यांना तुमच्या ग्रुपमध्ये तुमच्यातलाच कोणीतरी सांगितलं की माझा मित्र आहे माझ्या ओळखीतला यायला घेऊया आपण तुम्ही घेतलात मोठ्या मनाने आणि आज तुमचाच धंदा होत नाहीये अनेक रिक्षावाल्यांशी मी बोललो त्यांचं म्हणणं असं आहे दादा पूर्वी आम्हाला भरपूर धंदा मिळायचा आम्ही रिक्षा त्याच्यासाठीच घेतल्या होत्या आमचं कुटुंब चांगलं पोचलं जात होतं आज आमचे हप्ते भरायचे वांदे झालेले कोण जबाबदार आहे याला याला तुम्ही जबाबदार आहात कारण तुम्ही ज्यावेळी हे परप्रांतीय तुमच्या ग्रुपमध्ये येत होते तुम्ही अडवलं नाही आता तरी जागे जागेवा कर्नाटकातले रिक्षावाले जागे झालेत तुम्ही कधी जागे होणार आपल्या महाराष्ट्रातले ग्रामीण भागातून त्या अकोला असेल अमरावती असेल अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये लोक जगत आहेत तिथून जर कोण आला इथे एखादी रिक्षा टाकायचं त्याने ठरवलं त्याला मदत करा परप्रांतीयांना मदत करून उद्या हेच परप्रांतीय तुमच्या डोक्यावर बसणार आहेत हे माणुसकीच्या नात्याने वागणार नाही तुमच्याशी त्यामुळे शक्यतो आपल्या माणसांना संधी द्या माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे आपले रिक्षा नाके सांभाळा आपले रिक्षा नाके आपल्याच ताब्यात राहिले पाहिजेत बाहेरच्या ना घुसायला देऊ नका तिथे कारण हे आज घुसतील आणि उद्या तुम्हाला तिथून तुम बाहेर काढतील जय हिंद जय महाराष्ट्र